नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज नैनिताल, मसुरी, कॉर्बेट पार्क, राणीखेत ही एक आनंददायी सहल. दुसऱ्या दिवशी राणीखेतकडे प्रयाण केलं. रस्ता वळणावळणाचा होता. हिरवीगार उंच उंच झाडी होती. समोरून वळणावर गाडी आली तरी ड्रायव्हर हॉर्न देत नसत. आमचा ड्रायव्हर सतर्कतेने गाडी चालवीत होता. कैची राम मंदिर इथे गाडी थांबली. देवदर्शन, रामाचं आणि इतर देवी देवतांचं दर्शन झालं. पुढे गेलो तर कुमाऊ रेजिमेंट मिलिटरी एरिया इथं थांबलो. कारगिल युद्धात आणि इतर वेळी कुमाऊ रेजिमेंटनं काय काय कामं केली, किती बक्षिसे मिळवली, युद्धात कोणकोणती सामुग्री जिंकली, रेजिमेंटचे प्रमुख कोण कोण होते याची सर्व माहिती, फोटो आणि वस्तू असं एक वस्तुसंग्रहालय पाहिलं. तिथल्या गाईडने सुंदर माहिती सांगितली. ती ऐकून खूपच धन्य झालो. असं प्रदर्शन पहिल्यांदाच पाहिलं आम्ही. फोटो घेण्यास तिथेसुद्धा सक्त मनाई होती. त्यानंतर पुढे जेवणाची व्यवस्था होती. त्या ठिकाणी जवळच दुर्गा मंदिर होतं. एक वीस पायऱ्यांवर खाली आणि दुसरं साठ पायऱ्यांवर होतं. ज्यांना जास्त चढता येणं शक्य नव्हतं त्यांना ने-आण करण्यासाठी तिथे तशी सोय होती. दर्शन घेऊन जेवण आटोपून पुन्हा माघारी फिरलो. भीमताल आणि नवकुचिया ताल पाहून परत नैनितालला आलो. रात्री कॅम्पफायरचा दोन तासाचा कार्यक्रम फारच चांगला झाला. जेवण झालं आणि गप्पा गोष्टीत दिनक्रम संपला. सकाळी गंडोला, रोपवे, केबिन कारची सफर होती. साडेनऊला बाहेर पडलो. बसनं आम्हाला क्रिकेट ग्राउंडवर सोडलं, कारण तीच जागा फक्त कार पार्किंगसाठी होती. तिथून चालत चालत गंडोला स्टेशनवर पोहोचलो. एका केबिन कारमध्ये दहा जणं उभे राहून जाऊ शकत होतो. त्यामुळे बरोबर दोन ग्रुपमध्ये आम्ही विभागलो गेलो. दोन केबिन कारमधून वर चढलो. पॉईंटचे नाव होते स्नो व्ह्यू पॉईंट. तीन मिनिटात आम्ही वर चढलो. चढताना नैनिताल लेक संपूर्ण दिसत होतं. त्याचे फोटो घेतले. मधूनच आंब्याच्या आकाराचं लेक दिसत होतं. पुढे गेल्यावर एक देवीचं देऊळ होतं. संपूर्ण मनोकामना देवी असा बोर्ड होता. देवीचं दर्शन परत येता येता घ्यायचं होतं. जिना चढून वर गेलो आणि तिथून सुंदर नजारा दृष्टीपथात आला. हिमालयाची शिखरं बर्फासहित दिसतात असं म्हणतात. सर्वत्र ढग आले असल्यामुळे आम्हाला ती दिसली नाहीत. जवळजवळ अर्धा तास तिथे थांबलो. काही अक्रोडची, देवदारची झाडं होती. आणखी वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती. तिथंच रायफल शूटिंग केलं.
पण माझा नेमका नेम चुकला. मिस्टरांनी शूटिंग केलं, त्यांचे दोन नेम लागले. तिथून खाली आलो. अतिशय स्वच्छ परिसर होता. सभोवतालचा बगीचा होता. छोटी छोटी झाडं अतिशय सुंदर दिसत होती. मिकी माऊसची फुलं खूप छान दिसत होती. पिवळ्या रंगाचं फूल आणि त्यात चॉकलेटी रंगाचं नक्षीकाम आणि आकार मिकी माऊससारखा होता. त्यांचे फोटो घेऊन परतीच्या मार्गाला लागलो. होमगार्डमध्ये असताना मी रायफल शूटिंग केलं होतं. त्याची आठवण झाली पुन्हा एकदा. तो आनंद फोटो रूपाने राहावा म्हणून मी एक फोटो घेतला. साडेदहा वाजता परत फिरायचं होतं, परंतु पावणे अकराला पुन्हा केबल कारमध्ये बसलो आणि खाली येऊन मेणबत्ती मार्केटमध्ये गेलो. मेणबत्तीचे वेगवेगळे आकार बघितले. फार सुंदर वाटले ते, म्हणून दोन चार खरेदी करून आणले. दुपारी दोन वाजता कॉर्बेट पार्ककडे निघालो. साडेचार वाजता कॉर्बेट पार्कला पोहोचलो. मन्न महाराणी हॉटेलमध्ये पोहोचलो. छोट्या छोट्या आकाराच्या झोपड्या, ए सी कॉटेज स्वतंत्रपणे उभ्या होत्या. बगीचा फारच सुंदर होता. गुलाबाचे ताटवे, सर्वत्र छोटी छोटी पिवळी फुले होती. एक स्विमिंग टँक आहे. मुले तर आनंदाने त्यात उतरली. मोठ्यांनाही मोह आवरला नाही, ती पण पोहत बसली. नंतर कुठली तरी ट्रीप आली होती, त्यातल्या मुली पोहत होत्या. हॉटेलच्या मागच्या बाजूला नदी वाहत होती. पिण्याचं पाणी असावं. काही ठिकाणी माणसं पाणी भरत होती, कपडे धुत होती. आम्ही देखील खाली उतरलो, फक्त पाय धुवून आलो. जणू काही जाऊन नदीला भेटून आलो. गप्पा गोष्टीत वेळ गेला. रात्री जेवून आलो आणि झोपलो. सकाळी साडेपाचला जिम कॉर्बेट पार्कला टायगर सफारी होती. त्याची खूपच उत्सुकता लागून राहिली होती.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.